शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस. भाजीपाला मार्केट मार्केट बाजवा बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची विक्रमी आवक झाल्याचे पाहायला मिळते. शुक्रवारच्या तुलनेत जवळजवळ आज एक हजार ते पंधराशे डागांची आवक वाढल्याचे पाहायला मिळत आहे. आवक वाढून बाजारभाव शुक्रवारच्या तुलनेत आज देखील देखील रिवर्स झाल्याचे पडल्याचे पाहायला मिळाले. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळाले पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात आज थोडीशी तेजी पाहायला मिळाली. कोबीची आवक मार्केटमध्ये कमी झाल्याचे पाहायला मिळते, परंतु कोबी बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मकेची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळत आहेत. हिरवी काकडीची आवक मार्केटमध्ये जास्त झाल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव मात्र हिरव्या काकडीचे समाधानकारकच पाहायला मिळतात. गवारींची आवक मार्केटमध्ये होताना दिसत आहे. बाजारभाव मात्र तेजीत पाहायला मिळतात. भेंडीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळाले. भुईमुग शेंगांची आवक आज मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळाले. भुईमुग शेंगांचे बाजारभाव मात्र मोठ्या प्रमाणात घसरल्याचे पाहायला मिळते. फ्लावर कोबी सोडली तर जवळजवळ सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचे पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे ते नऊशे रुपये. बबली चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बबली चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे साठ रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे साठ रुपये दहा किलो. तोंडले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तीनशे ते चारशे दहा किलो तोंडले. केतकी चवळी तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो केतकी चवळी. बबली चवळी सुपर क्वालिटी पाचशे रुपये दहा किलो. बबली सुपर क्वालिटी पाचशे रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास. अद्रक दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो अद्रक.
शिमला मिरची पॅलेडियन व्हरायटी पाचशे रुपये दहा किलो पॅलेडियन शिमला मिरची. तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची तीनशे ते चारशे रुपये. पोपटी मिरची चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची चारशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे ऐंशी ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा. वांगे तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. वांगे तीनशे पन्नास ते चारशे पन्नास. गवार आठशे सत्तर रुपये दहा किलो. गवार आठशे सत्तर रुपये दहा किलो सुपर क्वालिटी. गवार पाचशे नव्वद रुपये दहा किलो. पाचशे नव्वद रुपये दहा किलो गवार. गवार सातशे पंचावन्न रुपये दहा किलो. सातशे पंचावन्न रुपये दहा किलो गवार. तीनशे पंचावन्न रुपये दहा किलो गवार. तीनशे पंचावन्न जाडे गवार तीनशे पंचावन्न रुपये दहा किलो. तीनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो गवार. तीनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो जाडे. सहाशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो गवार. सहाशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे चाळीस रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे चाळीस रुपये दहा किलो.
त्या विशालच्या भावाला कुठं पडला
कोबी ऐंशी रुपये दहा किलो, मोठी साईज आहे. ऐंशी रुपये दहा किलो, मोठी साईज आहे. डॉलर व्हरायटी एक किलो ते दीड किलो साईज. कोबी साठ रुपये दहा किलो.
कोबी साठ रुपये दहा किलो.
साठ रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी आहे, साठ रुपये दहा किलो.
साठ रुपये दहा किलो.
कोबी शंभर रुपये दहा किलो. कोबी शंभर रुपये दहा किलो. फ्लावर एक्क्याण्णव रुपये दहा किलो. एक्क्याण्णव रुपये दहा किलो. मी ते लई सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. सात रुपये किलो फ्लावर. सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो फ्लावर. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, आठ रुपये किलो, ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर एकशे अकरा रुपये दहा किलो. एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो, नऊ रुपये किलो. नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये.
नव्वद रुपये दहा किलो फ्लावर, नव्वद रुपये दहा किलो, नऊ रुपये किलो, पंधरा बावीस व्हरायटी. शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, आठ जून दोन हजार पंचवीस रविवार. फ्लावर मार्केट, फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये रविवार असून देखील फ्लावरची विक्रमी आवक पाहायला मिळाली. आवक वाढून बाजारभावात मोठी घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळते. फ्लावरचे बाजारभाव super V I P flower असेल तर नव्वद ते शंभर रुपये दहा किलो याप्रमाणे निघाल्यात. मिडियम क्वालिटी फ्लावर असेल तर साठ सत्तर ऐंशी रुपये या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाले. हलके फ्लावर असेल तर चाळीस पन्नास रुपये, बदला फ्लावर असेल तर वीस रुपये दहा किलो याप्रमाणे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. फ्लावरची आवक मार्केटमध्ये विक्रमी झाल्याचे पाहायला मिळते. चव्हाण बंधू नमस्कार.
नमस्कार.
बिट
हा बीट आणलं ते दोनशे पंधरा मीडियम.
काय भाव झाली? दोनशे पंधरा मीडियम. किती आहेत मीडियमच्या बॅगा?
मीडियमच्या दहा बॅग आहे.
गोळा बुगी बदला?
गोळा एक होता एकशे वीस रुपये झाला.
बुगी
बुगी साठ रुपये झाली.
बुगी साठ रुपये झाले. बदला होता का?
हम्म, हा बदला नव्हता.
बदला काय परिस्थिती आहे बीट बाजार भावाची आजची?
आज अं, आवक फार घटलेली आहे, घटलेली आहे फार.
आवक घटलेली आहे. कुठपर्यंत निघाला बीटा कमीत कमी जास्तीत जास्त?
कमीत कमी एकच वक्कलला नवीन आलं तर दोनशे साठ रुपये झाले.
दोनशे साठ रुपये झाले.
हम्म.
तुमचं दोनशे पंधरा झाले.
पंधरा झाले, पण ते दोनच पिशव्या होत्या म्हणून झालं.
आवक दोनच आहे.
हम्म.
ओके. आपलं कोणतं हे वक्कल आहे का?
हो, हे वक्कल आहे.
हे शिवून घेतलं हे ना.
हो,
आवक घटलेली आहे पूर्ण.
आवक अं, घटलेली आहे.
ओके. बीट दोनशे पंधरा रुपये दहा किलो. धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हा, दोनशे वीस रुपये.
काय भाव झाल्यात? दोनशे वीस रुपये. व्हरायटी कोणती आहे बॅची?
Red glory.
Red glory. Medium दोनशे वीस झाले.
हा, अं, तेरा बॅग आहे.
किती बॅग आहे मिडियमच्या? तेरा बॅग आहेत.
हा,
गोळा बुगी बदला?
तीन बुगी आहेत. बुगी झाली शहात्तर रुपये.
गोळा काय झालाय?
गोळा झाला एकशे वीस रुपये.
बदला?
बदला लाव
येस, आपण विरळून काढताय का सरसट्टा काढताय?
हिरळूनच काढले आताच्या वेळेस आम्ही.
हा, किती दिवसात काढले?
अं, हे पंचावन्न दिवस लागले याला.
पंचावन्न दिवस. हा हा.
पावसामुळे आहे ना लेट झालं जरा.
गाव कोणतं तुमचं?
वडच.
नाव काय?
संजय शांताराम चव्हाण.
बीट नेहमी करता का पहिल्यांदा गेली?
नाही, नेहमी बीट आहे.
नेहमी असते ना?
हा हा, परवडतं ना, खर्च कमी आहे बिटाला.
परवडतं का बीटमध्ये? खर्च कमी आहे.
हा,
पावसाची काय परिस्थिती?
पावसामुळे या वर्षी बिटाचं लय नुकसान झालं.
नुकसान झाले म्हणायचं.
हा, डब्याला जे वीस कट्टे निघायचे का ते या वर्षी सात आठच कट्टे निघत,
डब्याला जे वीस कट्टे निघायचे सात आठच निघायचे, म्हणजे पावसाचं नुकसान आहे म्हणायचं.
सात आठच निघत. हा, पावसाने लय नुकसान झालं.
आता किती डब्याचा प्लॉट आहे हा?
आता हा दोन डब्याचा आहे, चालू आहे.
दोन डा हा हा आहेत ना.
माग आहे अजून काही खुरापणी चालली आहे.
दोनशे वीस दोनशे वीस रुपये झाले आज.
काय टाक. हा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय बिट?
हा, बीट.
काय भाव झाले?
दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस.
हा.
मीडियम?
मीडियम.
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
मिडियमच्या चौदा.
चौदा. दोनशे चाळीस झाला. बुगी बदला?
बुगी ऐंशी रुपये.
बदला?
बदला नव्हता आणला, गोळा होता.
गोळा काय?
गोळा एकशे एकतीस रुपये.
एकशे एकतीस रुपये. बॅची आपली व्हरायटी जात कोणती आहे?
अ, अक्षयचे.
अक्षयचं आहे. किती डब्याचा प्लॉट आहे आता?
तीन डब्याचा.
तीन डब्याचा. एकला रे?
एकले रे.
मध्ये बरेच दिवस नव्हते काय सुटणार?
हा, मालच नव्हते तर काय आता.
ओके, दोनशे चाळीस रुपये झाले आज.
दोनशे चाळीस रुपये.
आवक कशी वाटते आवक?
आवक कमीच आहे आज.
कमीच आहे ना?
हा, कमी.
पावसामुळे बिटा गेल्यात का?
पावसामुळे बेटा गेल्यात, हा.
नुकसानी झाल्यात.
नुकसानी झाल्या.
ओके, बीट दोनशे चाळीस रुपये दहा किलो. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, आठ जून दोन हजार पंचवीस, बीट बाजारभाव आणि आवक आढावा. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. रविवार असून देखील आज बीटची आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. Super V I P bit असेल तर दोनशे पन दोनशे पन्नास रुपयापर्यंत super V super V I P बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. मीडियम मीडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. हलक्या क्वालिटीच्या बीट असेल तर शंभर ते एकशे पन्नास रुपये. बदला बीट असेल तर चाळीस पन्नास साठ रुपये. भुगी बीट चाळीस पन्नास साठ रुपये. गोळा बीट एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेले आहे, त्यामुळे आवक घटल्याचे व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांकडून समजले जात आहे. धन्यवाद.